तर मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज काय नाश्ता बनवलेला नाही, तर खारी आणलेली ती खाल्ली आणि आता पाण्याची सुरुवात केली बघा भरायची. आता मोटर लावून घेते पटकेने, वायर निघली आहे. चला उरकूयात आपण.
शॉपिंग करने के लिए कुछ जवाब नहीं दे रही।
भात बनवला मी फोडणीचा आणि शेव.
लगता है ये अभी भी गहरी नींद में है। वाह, घर में वाटरमेलन है, चलो कट कर कर खाते हैं।
मम्मीचं जेवण झालं.
फाइनली नींद इसकी खुल गई।
चिव जेवत आणि आम्ही खुशबूवालं बघतो.
नहा कर भी आज क्या फायदा नहाने का, जब नहाने के बाद भी अच्छी नहीं लग रही।
या जेवायला. बाहेर मम्मीला काय आणायचं, डाळिंब आणि सीताफळ आणायचं चालली. मम्मीला खाऊ वाटलं त्यामुळे. चला मध्ये आलं घेतलं मी, ज्यूस घेतलाय आणि डाळिंब घेतला. चला आता घरी जाते. पितोय आम्ही.
घरी आली असं विचारलं.
हां, या सगळ्यांनी ज्यूस प्यायला. आणि मम्मी डाळिंब खाते.
मँगो ज्यूस. आपला कुठे आहे ज्यूस? तर बघा दीदी कांदा कापते या आणि दीदी आता जेवण बनवणार आहे. आज काय बनवणार आहे जेवणला?
भात टाकला शिजायला आणि चाय बनवलाय. का की आज पनीर बनवणार आहे. चिवला पनीर खायचं आहे, त्यामुळं पनीरचं मीडियम कालवण ग्रेव्ही, त्यामुळं हे सगळं चाललं
हे बघा शिरू झोपलाय
आहे.
आणि मम्मी पूजा करते आणि पूजा झाल्यावर झाडू मारणार आणि मग जेवण झालं बनवलं मग मंदिरला जाणार.
एक तांबे पाणी.
हे बघा लय पसारा आहे, पसारा उचलून.
भात आणि पनीरचं कालवण. या सगळ्यांच्या जेवायला. या सगळ्यांच्या जेवायला.
तर बघा आता सगळी झोपली, मी एकटी जागी बघत बसली. आता मी बी झोपते. तर गुड नाईट सर्वांना. व्हिडिओ कसं वाटतं तर तुम्हाला खोटं वाटत असेल तर माझ्या रिअलमध्ये माझी तब्येत खराब आहे, त्यामुळे मी जास्त व्हिडिओ शूट बी नाही करत, काय नाही. माहिती आहे का, झालं 2 दिवसानं सोनं आजच करणार होते, म्हणलं सुट्टी नाही म्हणून 2 दिवस म्हणजे सोमवारी करणार आहे. का उद्याची घेतलेली अपॉइंटमेंट पण नाही भेटली, म्हटलं रविवारचं बंद असतं तर डायरेक्ट सोमवार. आज दिवसभर तर अजून जास्त तब्येत खराब होती माहिती का.
जाणार आहे सोमवारी. सोनोग्राफी वगैरे करून घेणार आहे. मग औषधं चालू करणार आहे प्रायव्हेटमधले. सध्या तर इथली चालू होती. तर बघू, कोळेकर हॉस्पिटलमध्ये जाईल मग चांगल्या ठिकाणी. तर चला, गुड नाईट सर्वांना. आणि माझी मुलगी शूट करते, व्हिडिओ बनवते, शूट करते. तिला असंच प्रेम द्या आणि तिला पुढं जाऊ द्या आणि असंच लाईक, फॉलो वगैरे सबस्क्राईब वाढवा आमचे. धन्यवाद. गुड नाईट सर्वांना.